एवढंच नव्हे तर आई वडिलांच्या सेवा केल्यानंतर भगवंत सुद्धा आपल्याला काय होतो तर हस्तगत होतो. भगवंत सुद्धा आपला होतो. पुंडलिक रायाने काय केले?
पुंडलिके काय केले, पुंडलिके काय केले, पुंडलिके काय केले, पुंडलिके काय केले, परब्रह्म उभे केले, परब्रह्म उभे केले, पुंडलिके काय केले, पुंडलिके काय केले, परब्रह्म उभे केले, परब्रह्म उभे केले, पुंडलिके काय केले, पुंडलिके काय केले.
साक्षात पांडुरंग परमात्मा आई वडिलांच्या सेवेने आज तागायत अठ्ठावीस युग झाली त्या विटेवरती उभा आहे. पुंडलिकराय आई वडिलांची सेवा करत होते. आई वडिलांची सेवा करता करता साक्षात भगवंत भेटायला आले. पण पुंडलिकरायांनी आई वडिलांची सेवा थांबवली नाही. जवळ असणारी वीट भिरकवली आणि ते जाऊन सांगितलं,
ऐसा कैसा तुझे दिठ मागे भिरकावी विट, मागे भिरकवी विट, मागे भिरकावी विट, ऐसा तुझे दिठ मागे भिरकावी विट, भिरकावी विट मागे.
अशी असणारी ती वीट फिरकवली आणि जाऊन सांगितलं की तिथे जाऊन उभा राहा, माझी आई वडिलांची सेवा चालू आहे. अशी आई वडिलांची सेवा केल्यानंतर काय होतं तर तो पांडुरंग परमात्मा सुद्धा हस्तगत होतो. एवढं आई वडिलांचं काय आहे तर सेवेचं पुण्य आहे.